Good morning. आणि मी इथे तुम्हाला माझी बोटं दाखवत आहे, कारण सांगते मला ना पोळ्या करताना म्हणजे हातानंच शेकायची सवय आहे. पलटायचं असेल तर मी हातानेच पलटते, सराटा किंवा कापड ना मी म्हणजे यूज करतच नाही. कधीतरी एखाद्या वेळेस प सराटा यूज करते, पण तेही पराठा वगैरे करतानाच. एरवी मी अशी बघा हातानेच जे आहे पोळी शेकत असते आणि त्यामुळे ना हाताची म्हणजे बोटांची जी टोकं आहेत ना माझी फार ड्राय होतात आणि त्यावर रेषा रेषा पडतात. आणि इतक्या की म्हणजे काही भांडे वगैरे घासले किंवा पितळेचे भांडे घासले ना ते अगदी काळशार होऊन जातात आणि म्हणजे थोडाफार त्रासही होतो. सो मी आता ठरवलं आहे यापुढे मी पोळी असू देत किंवा पराठा असू देत हाताने शेकणारच नाही, सराटा वगैरेच त्यासाठी जो आहे यूज करेल. आणि आज मी इथे बनवले आहेत पालकाचे पराठे आणि आजचा मेनू अगदी साधा असणार आहे कारण मला उपवास आहे. आणि आरोहीच्या पप्पांनी रात्रीच बोलले होते की उद्या पालकचे पराठे करशील, तर म्हटलं खूपच छान, कारण पालकचे पराठे असले तर आमच्याकडे फक्त ठेचा खातात आणि त्यामुळे भाजी करण्यासाठी लागणाराचा वेळ माझा वाचला आज.
हाय, नमस्कार, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. सो आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. सो पूजा वगैरे करायचीच आहे आणि ना खूप ठरवलं होतं संध्याकाळी का असं करेल तसं करेल, पटपटपट कामं आटपेल आणि आजची पूजा तरी बाराच्या आत माझी झाली पाहिजे, म्हणजे असं प्लॅनिंग होतं डोक्यात. पण म्हणजे आपण ठरवतो ती प्रत्येकच गोष्ट होते असं नाहीये. माझ्यासोबतही आज तसंच झालेलं. कामं तर सर्व आटोपलेली आहेत, स्वयंपाक झाला, भांडी कुंडी घासून झाली, कपडे म्हणजे धुवून वाळायलाही घातली मी, पण पिहूला शाळेत सोडायला गेली आणि म्हटलं चला फुलं वगैरे घेऊन येऊ थोडे, आणि फुलं वगैरे घेण्यात वगैरे नऊचे साडेनऊ घरी यायला झालेच झाले. आणि त्यानंतरही मग थोडा आवरावर वगैरे केली आणि आता फायनली जे आहे पूजेची तयारी करणार आहे. काल देवघर जे आहे क्लीन केलं मी, पण भांडी वगैरे घासणं नाहीच झाली माझी काल, वेगळी काढून ठेवली होती, म्हटलं संध्याकाळी घासेल, पण मग आरोहीचं चालू झालं कटलेट कर मम्मा असं तसं बऱ्याचशा गोष्टी आणि त्यामुळे राहूनच गेलं मग. सो आता आधी देवांची भांडी घासते, मग पूजेचं सर्व सामान आवरते आणि नंतर रेडी होते. आणि ना मला पूजा म्हणजे पाहिजे तितकीशी अशी छान किंवा अशी जमत नाही किंवा बऱ्याचशा चुकाही होत असतील आणि ते तुमच्या लक्षात येत असेल तर प्लीज तसं मला सांगत जा, म्हणजे मीही त्यामध्ये काही सुधारणा करू शकते. आणि चला आता व्हिडिओला सुरुवात करते, स्टे ट्यून.
भांडे वगैरे घासून झाली, आता ही आधी लावते. आणि हे सर्व भांडे घासायचे आहेत मला, पितळेची सो ती घासते.
स्वयंपाकाची जेवणाची भांडी वगैरे घासून पूर्वीच झाली होती आणि आता ते पूर्ण पाणीही निथळलं आणि सुकलेही होते. सो म्हटलं चला आधी हे एक काम केलं की कसं गॅसचा ओटा जरा रिकामा होतो आणि जरा मोकळा मोकळा दिसतो, दिसायलाही छान दिसतो. आणि जर मला काही असं एक्स्ट्राची कामं करायचं असलं तर मग तो मला मोकळा मिळतो. आणि त्यानंतर मी सर्व जे पितळेची भांडी होती, तांब्याची भांडी होती तीही स्वच्छ केली. आणि आता मी ना म्हणजे भैया पावडर म्हणून एक मिळते, तिनेच जे आहे पूर्ण भांडी स्वच्छ केली, कारण आणखी लिक्विड तयार नव्हतं माझं, मग बनवण्यात वगैरे वेळ गेलाच असता. सो भैया पावडर होतीच हाताशी, लगेचच क्लीन केलेत. आणि त्यानंतर जी माझी रोजची पूजा आहे ती आटपून घेतली. तशी रोजची पूजा दररोज लवकर आटोपते, पण आता ही ही पूजा करायची होती, सो त्यामुळे जर असा वेळ झाला.
पूजेची सर्व तयारी आता माझी करून झाली. भांडी घासल्यानंतर लगेच मी जे जे सामान लागतं पूजेला ते सर्व काढलेलं आहे. समयांमध्ये वगैरे तेल वगैरे आधीच टाकून दिल्या वाता वगैरे, कारण साडी घातल्यानंतर मग भीती असते डाग वगैरे पडायची म्हणून. फ्रूट्स, पूजेचं सर्व सामान, वनस्पती पाच वगैरे, फुलं वगैरे सर्व सर्व काढलं मी. आणि थोडंसं डेकोरेशनचं सामान
पण काढलं आणि लगेच जे आहे डेकोरेशन करायला सुरुवात केली. डेकोरेशन असं फार काही नाही करणार आहे, फक्त माझ्याकडे हे दोन वॉल हँगिंग होते ते, आणि काही दिवसापूर्वी मी लोटस वॉल हँगिंग बनवले ते सेलो टेपच्या मदतीने मी इथे चिपकवून घेतलेत. खिडे वगैरे आहेत माझ्याकडे छोटे, मारायचा एकदा विचार केला पण म्हटलं नको राहू देत, कारण नेहमी इथे म्हणजे असं काही नसतं, कधीतरीच डेकोरेट वगैरे करायचं असतं. आणि ते खिडे जर काढलेत ना पुन्हा तिथे होल पडतात आणि कलरही निघून जातो आणि मग काही ते छान दिसत नाही. म्हणून फक्त सेलोटेपच्या मदतीने मी सर्व जे आहेत मला जे काही डेकोरेटिव्ह आयटम चिटकवायचे होते ते चिटकवून घेतलेत. आणि त्यानंतर आता मी होत आहे रेडी. मस्त अशी सिंपल ही साडी घातली. मला सिंपल साड्या फार आवडतात कारण इझी असतात कॅरी करायला. आणि आता करणार आहे अगदी सिंपल असा मेकअप लुक, कारण बाहेर कुठे जायचं नाही आहे पण प्रेझेंटेबलही दिसायचं आहे. आणि त्यामुळे मला आणि तसंही मला मेकअप करायला ना फार आवडतं, सो मी कोणताच चान्स सोडत नाही मेकअप करायचा. सो आज पूजा आहे, सो सिंपल असा मेकअप करणार आहे. मॉइश्चरायझर मी भरपूर लावून घेतलं होतं आणि त्यानंतर प्रायमर लावलं आणि त्यानंतर हे एन वाय बीचं फाउंडेशन आणि एन वाय बीची स्ट्रोक क्रीम आहे ते छान अशी एकत्र ब्लेंड करते आणि नंतर चेहऱ्याला लावते. त्यामुळे ना एक वेगळीच अशी शाईन येते चेहऱ्यावर, म्हणजे ना वेगळं असं हायलायटर लावायची गरज पडत नाही. आणि फाउंडेशन हे इतकं लिक्विडी आहे की इतकं इव्हनली सर्व चेहऱ्यावर अगदी इझिली ब्लेंड होतं. आणि हा जो ब्रश दिसतो आहे ना हा सुद्धा एन वाय बेचाच आहे. फाउंडेशन सर्व चेहऱ्यावर ब्लेंड केल्यानंतर पुन्हा मी थोडंसं फाउंडेशन घेतलं आणि जिथे जिथे माझ्या चेहऱ्यावर डार्क स्पॉट आहेत पिंपल्सचे डाग आहेत ना तिथे पुन्हा लावलं आणि तेही छान ब्लेंड करून घेतलं. मेकअप करताना चेहऱ्यासोबत मानेला कधीच विसरायचं नाही. मानेलाही थोडंसं मस्त फाउंडेशन लावलं आणि छान असं ब्लेंड करून घेतलं. आणि त्यानंतर बघा आपण पूर्ण मेकअप करतो आणि आयब्रोजच सेट करायला विसरतो, म्हणून मी फाउंडेशन लावून झाल्यावर सर्वात आधी आयब्रो सेट करत असते, कारण खरं सांगू का पूर्ण चेहऱ्याचा लुक हा आपल्या आयब्रोजवर डिपेंड असतो. सो त्यामुळे माझ्याकडे हे एक आय शॅडो पॅलेट आहे, त्याचाच यूज जो आहे मी आयब्रो फिल करण्यासाठीही करते, सोबतच ॲज अ ब्लशर म्हणूनही मी त्याचाच यूज करते. हायलायटर हवं असेल तरी मी त्याचाच यूज करते आणि आय शॅडो म्हणून तर करतेच. आणि त्याच फाउंडेशन ब्रशवर मी थोडंसं जे आहे पिंकिश कलर घेतला आणि तो चिकबोनवर, नाकावर आणि चिनवर थोडा अगदी हलका हलका लावून घेतला. अगदी मला सोबर लुक करायचा आहे, अगदी सिम्पल लुक करायचा आहे, त्यामुळे मी हलकंच जे आहे ब्लशर लावलं. आणि त्यानंतर थोडंसं स्ट्रोब क्रीम पुन्हा बोटावर घेतलं आणि चिकबोनवर, नाकांवर वगैरे जिथे जे पॉईंट मला हायलाईट करायचे आहेत तिथे लावलं. अगदी हलकंच आणि खूप कमी लागतं, पण रिझल्ट खूप छान आहे, तुम्हाला दिसतच असेल बघा. मी हे स्ट्रोब क्रीम म्हणजे फाउंडेशनमध्ये मिक्स करूनही लावते आणि वरूनही असं हलकं हलकं लावते. त्यानंतर माझ्याकडे एन वाय बेचंच जे आहे मस्कारा आहे. मला आय मेकअप करायला फार आवडतो आणि तशी माझ्या आयलॅशेसना थोड्या थिन आहेत, सो मस्कारा त्या खूप छान फील करतात आणि मेकअपमध्ये काजळ लावणार नाही असं तर होतच नाही. सो लॅक्मेचं काजळ आहे माझ्याकडे, ते लावलं आणि त्यानंतर छान अशी सिम्पलसी एक लिपस्टिक लावली, पण ती मॅट आहे, लवकर ड्राय होते, म्हणून त्यावर थोडंसं जे आहे मी लिप ग्लॉस लावलं. लिप ग्लॉसमुळे आपले लिप्स ना थोडेसे मस्त मॉइश्चराईज राहतात, प्लम्पी राहतात. आणि त्यानंतर सर्व मेकअप सेट करण्यासाठी मी फक्त जे आहे व्हाईट टोन पावडर लावलेली आहे. आणि चला मेकअप डन झाला. आता थोडीशी ज्वेलरी वेअर करते, तेही अगदी सिम्पलच. सो हे एक मंगळसूत्र आणि हा एक सेट मी घातला, अगदी सिम्पल आहे पण लुक ना मस्त येतो, रिच येतो त्याचा. आणि मला असेच जे हलके फुलके दागिने आहेत ते घालायला आवडतात. हेअरस्टाईल करायला आता फारसा माझ्याकडे वेळ नव्हता आणि माग मागच्या गुरुवारी I think मी जुडा घातला होता. सो माझा विचार होता यावेळेस काहीतरी स्ट्रेट केस करते, मोकळे ठेवते, पण म्हटलं नाही, पूजा आपल्याला मग डिस्टर्ब होईल किंवा सुचणार नाही, म्हणून असं सिम्पलचाच एक क्रंची अर्ध्या केसांना लावला. आणि बघा अशी मस्त अशी तयार झालेली आहे मी. अगदी सिम्पल मेकअप लुक आहे. डे टू डे लाईफमध्ये आपण छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठीही करू शकतो किंवा घरीही प्रेझेंटेबल दिसण्यासाठी आपण असा हलका फुलका मेकअप करू शकतो. आणि प्रोडक्ट तर बघितलेच तुम्ही, मी अगदी मिनिमम यूज केलेले आहेत. एकाच आयशॅडोचा उपयोग मी तीन चार प्रकारे केलेला आहे. सो असं कमीत कमी प्रोडक्ट वापरून मस्त अशी मी रेडी झाले. आणि त्यानंतर चला आता पूजेचीही तयारी करते. तयारी तर आधीच केलेली होती. त्यानंतर सर्वात आधी मी म्हणजे दिवे लावून घेतले, दिव्यांची पूजा केली, त्यानंतर गणपती बाप्पांचीही पूजा केली. पण इथे मला म्हणजे कलश व्यवस्थित सजवता येत नव्हतं म्हणून तो पार्ट मी जरा बाजूला केला. आणि आता कलशाला मस्त ब्लाऊज पीसच्या मदतीने अशी छान साडी जे आहे नेसवते आहे मी. खूप सुंदर दिसते. मागच्या वेळेस जे आहे मी रेडीमेड साडी यूज केली होती, पण आज छान असं ब्लाऊज पीस यूज करून जे आहे मी देवीला सजवणार आहे. सो साडी नेसवून झाल्यानंतर मी देवीला सर्व दागिने वगैरे घातले आणि इतकं छान वाटतं ना ही पूजा करताना, खूप म्हणजे मन असं प्रसन्न होतं. घरातलं वातावरण ना अगदीच चेंज झाल्यासारखं वाटतं. घरात खूप सारी पॉझिटिव्हिटी येते आणि आपण धूपबत्ती जाळतो, राळ जाळतो, त्यामुळे ना जी काही निगेटिव्हिटी असते ना आपल्या घरातली ती निघून जाते. शिवाय जे काही रोग जंतू वगैरे असतात ना तेही त्याने मरतात. आणि यावेळेस ना देवीला सजवायला माझ्याकडे म्हणजे गजरा मला नाही मिळाला, सो मी आर्टिफिशियलच गजरा जो आहे तो देवीसाठी यूज केलेला आहे, पण तोही छान दिसतो आहे. सोबत चुनरी बघा, छान येलो होती तर ड्रेसवर अगदीच मॅच झाली देवीच्या साडीवर, खूप मस्त दिसते आहे. त्यानंतर देवीची पूजा केली आणि त्यानंतर देवीची ओटीही भरली. देवीला फळं वगैरे अर्पण केले आणि लगेचच जे आहे मी पोथीही वाचायला बसले. देवीची कथा ऐकायलाही ना खूप छान वाटतं, वाचायलाही खूप छान वाटतं. आता तर ही पाठच झालेली आहे. कथा वाचून झाल्यावर लगेचच मी आरती वगैरे गाऊन घेतली आणि सर्व घरात छान धूपबत्ती जी आहे दाखवली मी. खूप छान वाटतं असं घरात खूप पॉझिटिव्हिटी येते, म्हणून सर्व घरभर मी छान जे आहे कापूर आणि जी राळ वगैरे जाळते ना ती अशी फिरवते, म्हणजे सर्व घरात वेगळाच एक सुगंध दरवळतो, एनर्जी येते. आणि चला आता मी पूजा कशी मांडली ते दाखवते तुम्हाला. बघा अशी अगदी साधी सिंपल जी आहे पूजा आज मी मांडलेली आहे. पण या म्हणजे पिवळ्या वस्त्रांमध्ये आईचं रूप किती खुलून दिसतंय ना. डेकोरेशन अगदी साधं सिंपलच केलं पण छान दिसतंय.
आणि चला आता साडी चेंज करते, कारण संध्याकाळची कामही करायची आहेत, सोबत स्वयंपाकही करायचा आहे. आणि स्वयंपाक करताना साडीला डाग वगैरे लागू शकतो. खरं सांगू का, साडी चेंज करायची अजिबात इच्छा होत नाहीये माझी, कारण साडी खूप छान दिसते आहे अंगावर. आणि चला पण काही पर्याय नाही आता. पण साडी कशी दिसत आहे हे तुम्हीही मला सांगा. सोबतच मेकअप म्हणजे थोडा तरी मला जमतो का, टेन आउट ऑफ किती मार्क्स द्याल माझ्या मेकअपला? फार कमीच केला मी, कारण माहित होतं घरातच राहायचं आहे, विनाकारण मग पुन्हा काढायचं टेन्शन असतं. सो पण चला आता छान चेंज करते. मला साडी फार आवडली, तुम्हाला आवडली असेल तर तसं मला कमेंटमधून नक्की सांगा. पण मी याची लिंक वगैरे काहीही देऊ शकत नाही, कारण ही साडी शॉपमधनं घेतलेली आहे म्हणून. चलो आता पिहूचा अभ्यास घेते आणि स्वयंपाक करते. काय हो असं काय
दीदी लवर.
न म्हणजे आधीच ठरवलं होतं की आज पुरणाच्या पोळ्या करते छान देवीला नैवेद्य म्हणून. पण झालं काय, पिहूचा अभ्यास घ्यायला गेले आणि विसरूनच गेले पुरणाची डाळ म्हणजे कुकरला लावायला. आणि पिहूची युनिट टेस्ट चालू आहेत, सो त्याचा अभ्यास घेणं खूप गरजेचं होतं. आणि माझ्या डोक्यात असं होतं की बहुतेक मी म्हणजे विसरलेच होते. मला वाटलं मी डाळ लावून दिली कुकरला आणि अभ्यास घ्यायला बसली आणि मग त्याचा अभ्यास घेता घेता माझ्या डोक्यातून पूर्ण निघून गेलं आणि खूप वेळ झाला, म्हणजे सात सव्वा सात झालेत. मग म्हटलं नको राहू देत, आता पुरणाची डाळ वगैरे काही टाकत नाही, कारण खूप वेळ झाला असता. मग मग म्हणून ठरवलं की जाऊ दे, आपण छान असं शिरा वगैरे भाजून घेऊ. सो त्यामुळे लगेच जे आहे स्वयंपाक करायला बसले. पण भाजी तरी काहीतरी वेगळी असावी म्हणून ठरवलं की धिरड्यांची भाजी करू, म्हणजे आपण त्याला पातोळीची भाजी असंही म्हणतो. आणि पातोळीची भाजी करताना कसं बरेच जण बेसन म्हणजे वाफवून घेतात किंवा मग म्हणजे उंडा करून मळून त्याच्या पोळ्या लाटून मग त्याचे काप वगैरे करतात. पण मी ना जेव्हा मला घाई असते ना, अशी फास्ट फास्ट करायची असते, तेव्हा सरळ बेसनामध्ये तिखट, मीठ, हळद सर्व मसाले घालते, पाण्याने भिजवते आणि तव्यावर असं धिरडं करून घेते आणि त्याचे काप काप करून मग ते भाजीत सोडते. अशाही प्रकारे भाजी केली ना म्हणजे अगदी कमी वेळेत होते आणि टेस्ट फार काही अशी वेगळी नसते, खूप छान लागते अशी ही भाजी. तुम्ही कधी ट्राय नसेल केले ना, तुम्ही एकदा करून बघा. आणि यापूर्वी या भाजीची रेसिपी डिटेलमध्ये शेअर केलेली आहे, सो त्यामुळे आज अशी शॉर्टकटच जी आहे मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. भाजी झाल्यावर लगेचच जे आहे मी शिरा बनवायला घेतला रव्याचा आणि त्यासाठी तूप वगैरे घेतलं आणि लगेच रवा वगैरे भाजून घेतला आणि गरम पाणी सोडून साखर वगैरे टाकली. आणि हा शिराही अगदी कमी वेळेत बनतो, आमच्याकडे कुणालाच आवडत नाही शिवाय माझ्या, म्हणून अगदी थोडासाच केला अर्ध्या वाटीचा. छान ड्रायफ्रूट वगैरे घातलेत आणि बघा इथे माझ्या देवीचा नैवेद्यही तयार झाला. सो चला आता असा होत गेला माझा आजचा दिवस. मस्त पूजा वगैरे सर्व म्हणजे प्रसन्न प्रसन्न होतं माझ्या घरातलं सर्व वातावरण. आणि पूजेच्या निमित्तानेच का असेना छान अशी नटले वगैरे आणि थोडंफार आपण चेंजेस केले ना आपल्या रुटीनमध्ये, खरंच आपलं ना मूड अगदी फ्रेश होतं. तसंच काहीसं आज माझं झालेलं आहे, छान अशी रिफ्रेश झाली मी आज. सो चला आता व्हिडिओ इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट थ्रू मला नक्की कळवा. चला मग भेटू उद्यात अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय, टाटा.